शिवसेना बदलापूर महिला आघाडीतर्फे जागृतिक महिला दिन शुक्रवार दिनांक आठ तीन दोन हजार एकोणीस रोजी सायंकाळी पाच ते दहा वाजेपर्यंत सावित्रीबाई उद्यान चैतन्य संकुल बदलापूर पूर्व वारसा संस्कृतीचा हा कार्यक्रम करण्यात आला.
आणि महिला मी मी तर त्यांना वैद्यकीय क्षेत्रात ते देखील
शहरामध्ये ज्या महिलांनी उत्तुंग अशी कामगिरी केली त्या महिलांचा सत्कार करण्यात आला व तसेच दहा पैठण्या दहा महिलांना देण्यात आल्या.
नाही, मला माहिती आहे आपण आपण अफोर्डिंग आहोत, पण आपली कामवाली आहे किंवा आपलं कोण माहिती आहे किंवा आपलं कोण नातेवाईक आहे, तर त्यांना जरूर सांगा.
ह्या कार्यक्रमाचे
आणि
देखील या सोहळ्याला उपस्थिती दर्शवली
आयोजक शिवसेना प्रमुख नगराध्यक्ष कुळगाव बदलापूर नगर परिषद श्री वामन बारकू म्हात्रे यांनी कार्यक्रमाचे आयोजित केले व तसेच उपस्थित सौ वृषाली गोगावले महिला आघाडी अध्यक्ष शिवसेना बदलापूर शहर, सौ सुकन्या कांबळे महिला विभाग प्रमुख, सौ स्वाती वाडेकर महिला उपविभाग प्रमुख, निमंत्रक विजया राऊत नगराध्यक्ष, सौ वीणा म्हात्रे नगरसेविका, उषा म्हात्रे माजी नगराध्यक्षा, सौ शीतल राऊत नगरसेविका यांना निमंत्रक करण्यात आले व बदलापूर शहरातल्या महिलांना प्रचंड प्रमाणे गर्दी करून आपली उपस्थिती दर्शवली.
त्यांनी देखील आपला सत्कार स्वीकारावा. मी लता आणि महिला शाखेच्या.
देखील या सोहळ्याला उपस्थिती दर्शवली त्याबद्दल त्यांचं देखील मन.
या कार्यक्रमाचे आयोजक वामन शेठ म्हात्रे, आपले सर्व पदाधिकारी बाला कांबळे असेल, सर्व सन्माननीय नगरसेवक, नगरसेविका, जिल्हा परिषद सदस्य, सभापती, सन्माननीय सरपंच, सर्व लोकप्रतिनिधी. खरं म्हणजे बदलापूरमध्ये होत असलेला कोणताही कार्यक्रम असेल तर त्याला प्रतिसाद मिळत असतो वामनशेठ म्हात्रे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे. आपण नेहमीच वेगवेगळे महोत्सव भरवत असतात, परंतु महिला दिनाच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना महिलांमधले आतापर्यंतचे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव लौकिक कमवलेले या राज्याला, महाराष्ट्राच्या या भूमीला आपल्याला जिजामातेच्या रूपाने राजमाता मिळाली, राजा छत्रपती जिजामाते मुलं मिळाले आणि म्हणून हा जो कार्यक्रम आज या ठिकाणी होतो तो कार्यक्रम जिजामाता होत्या म्हणून शिवाजी महाराज आणि शिवाजी महाराज होते म्हणून आजचा हा कार्यक्रम आपण या महाराष्ट्राच्या भूमी.
बदलापूरमधल्या सगळ्या प्रशिक्षित आणि सगळ्या ज्यांनी ज्या कर्तबगार महिला होता त्यांना आज आयोजक वामन म्हात्रे यांच्यातर्फे सगळ्यांना बोलवण्यात आलं. आणि ह्यात सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण होतं ते दोन हजार अठरामध्ये जी म मिस वर्ल्ड म्हणून निवडून आली होती, तिला आज सगळ्यात खूप मोठ्या ह्याच्यात तिचा सत्कार करण्यात आलेला आहे. त्यामुळे आम्ही हे आयोजक वामन दादा यांचा खूप खूप आभार मानतोय. आणि सगळ्या महिला दिनाचा हा कार्यक्रम त्यांनी अरेंज केला आहे आणि ते नेहमीच त्यांचा आमच्या सगळ्या महिला आघाडीच्या मागे पाठबळ असतं, खूप मोठा पाठिंबा असतो. त्याच्यामुळे आम्ही आयोजक वामनदादा यांचे मी महिला आघाडीतर्फे आणि शहर संघटक सौ वृषाली गोगावले यांच्यातर्फे खूप खूप आभार मानते आणि त्यांचं अभिनंदन करते.
महिलांना खूप खूप शुभेच्छा. कायम बदलापूरमध्ये नवनवीन संकल्पना, नवनवीन कार्यक्रम करण्याच्या ध्येयाने वेडे असलेले आमचे नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे शहर प्रमुख वामनदादा यांचं सर्वप्रथम संपूर्ण महिला आघाडीतर्फे मी अगदी मनापासून आभार मानते. प्रत्येक वेळेला उत्तम दर्जाचे कार्यक्रम देणे आणि सामान्य माणसाला अगदी त्याचा जी काही त्याची हे आहे त्या प्रत्येक गोष्टीचा सन्मान करणे ही त्यांच्या स्वभावातली मुख्य खूबी आहे. आणि वारंवार अशा प्रकारच्या एक वेगळ्या वेगळ्या संकल्पनेमधून बदलापूरकरांचं मन जिंकणारे वामनदादा हे कायमच लोकांच्या स्मरणात राहतील. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आणि हे सगळे कार्यक्रम करत असताना शहराध्यक्षा सौ वृषाली गोगावले आणि सांस्कृतिक शहराध्यक्ष किशोरी महाजन या दोघींचाही मोलाचा वाटा असतो. इथंच थांबते. मी अर्चना सरुडकर. जय महाराष्ट्र.
बोलवा ग आईला बांगड्या भरा.